या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील जागृत अशा श्री रेणुका माता यात्रा उत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून येथील यात्रा कमिटीच्या आमंत्रणाला मान देऊन जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी भेट देत श्री रेणुका मातेचे दर्शन घेतले. यावेळी नांदूरकरांच्या वतीने त्यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील ग्रामदैवत श्री रेणुकामाता यात्रा उत्सवास भव्य दिव्य स्वरूपात सुरुवात झाली असून यात्रा कमिटीच्या वतीने यात्रा उत्सवाचे निमंत्रण जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांना मिळताच त्यांनी येथील रेणुका मातेचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीने भाऊ पाटील शेळके, प्रभाकर सानप, लक्ष्मण शेळके, संघर्ष ग्रुपचे अध्यक्ष संदीप शेळके, संजय आव्हाड, तुकाराम मेंगाळ, सुरेश कुचेकर आदींनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार केला. यावेळी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सुदाम आव्हाड, राजाराम गर्जे, संदीप मुंगसे, सागर शेळके, राजेंद्र शेळके, दीपक शेळके, मारुती शेळके, योगेश शेळके, गणेश घुले, एकनाथ पाटील शेळके आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
आज नांदूर शिंगोटे येथील रेणुका माताच्या यात्रेच्या निमित्ताने इथे दर्शनासाठी उपस्थित राहिले. गेल्या मागच्या वर्षी कोविडच्या कारणामुळे यात्रा भरली नव्हती, मात्र यावर्षी अति उत्साहात ही यात्रा इथे साजरी करण्यात येत आहे. मी यात्रा साजरी करण्याबाबत सगळ्यांना एवढंच सांगू इच्छिते की आपण सगळ्यांना माहिती आहे की कोरोनाचा संकट हे परत एकदा येऊ लागलेलं आहे आणि पेशंटचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललंय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते का यात्रेचा आनंद घेत असताना आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे, सगळ्यांनी मास्क वापरायचा आहे, जेणेकरून की कोरोनाचा प्रादुर्भाव हा पुनश्च एकदा वाढायला नको आणि तिसरी लाट यायला नको, याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. पुनश्च एकदा मी सगळ्यांना यात्रेच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आमच्या नेत्या या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या कन्या आणि नाशिक जिल्हा परिषद सदस्य कोकाटे यांनी नांदूर शिंगोटे यात्रा कमिटीच्या आमंत्रणाला मान देऊन आज या ठिकाणी उपस्थित राहून दर्शन घेतलं.
गेल्या वर्षी
उपस्थित सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी त्यांचे नांदूर शिंगोटे यात्रा कमिटीच्या वतीने, नांदूर शिंगोटे ग्रामस्थांच्या वतीने ते इथं आल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत.
तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.